Hi guys, welcome back to our new blog. Me Vaishu Rajput तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishu Rajput. सो सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मग मला मावशीकडे जायचं होतं, म्हटलं चला जाऊया आणि तुमच्यासोबत पण थोडं शेअर करते. आणि खूप दिवसानंतर एरंडोल, म्हणजे जे की मी जिथं कॉलेज केलेलं आहे बी एपर्यंत, तिथं मी तिथं मी जाणार होते. आणि मग मी मिस्टरांना म्हटलं की म्हटलं माझ्या आवडीची भेळ खायची आणि आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. मावशीकडे जाऊन आल्यानंतर मी यांना घेऊन आली. आम्ही जिथं भेळ खायचो सगळ्या मैत्रिणी तिथं, आणि खूप दिवसानंतरची आठवण झाली आणि ती आठवण इतकी गोड होती की किती सांगू आणि काय सांगू त्याबद्दल. सो चला, असो ते चालूच असणार आहे. इथं आम्ही मांडणी केलेली होती गुलाबाईची. आमच्याकडे गुलाबाई म्हणतात, कोणाकडे भुलाबाईसुद्धा म्हणत असतील. तर बघा, पिऊचा असा छान गेटअप केलेला होता मी आणि मग पूजा करून घेतली. ती तर काही करत नव्हती, पण आमच्या बिल्डिंगमध्ये बाकी ताईंना पण मुलगी नाही आणि सगळ्यांचं चालू होतं की यावर्षी आपण पिऊसाठी गुलाबाई मांडूया, म्हणजे घरातच, आणि आपण सगळ्यांनी खाऊ आणायचा. जसं आम्ही लहानपणी करत होतो त्याचप्रमाणे आम्ही आतासुद्धा सगळ्याजणी जमतो. आणि वय हे फक्त आपलं वाढत असतं, पण आपलं मन तर नेहमी आपलं लहानच असतं असं समजा. आणि आम्ही खूप धमाल मस्ती एन्जॉय करतोय गुलाबाईसोबत. बघू शकता तुम्ही किती छान. आणि असं वाटतंय ना आता जणू आम्ही काही शाळेतच आहोत आणि आम्ही सगळे जमतो आणि गाणे पण.
माझ्या गुलाबाईला छान वाटलं याला.
अं,
बाई बेलाच्या झाडाखाली महादेवा तू रंगीला हार गुंफिला, कबूल माझ्या गुलाबाईला. बाई तू बे बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. नाव सांगा हार गुंफिला, कन्हेराचे फूल माझ्या गुलाबाईला.
का बघ करते का?
साबाई तू बे बेलाच्या झाडाखाली महादेवा तू रंगीला हार गुंफिला, चमेलीचं फूल माझ्या गुलाबाईला. साबाई तू. संपलं. लागलं ग सई, लागलं ग सई, अजून भाऊजी आले नाही, आले नाही. चिरली ग सई, चिरली ग सई, अजून भाऊजी आले नाही, आले नाही. फोडणी दिली ग बाई, दिली ग बाई, भाजी झाला नाव ठेवा गौरा. जावई खिडकीत खिडकीत होता डाळ्या, गुलाबाईला मुलगा झाला नाव ठेवलं बाळ्या.